सस्नेह निमंत्रण. मौजे गिर्ये बौद्धजन विकास मंडळ मुंबई ग्रामीण पंचशील महिला मंडळ आयोजित बुद्धविहाराचा सुवर्ण महोत्सवी कार्यक्रम दिनांक 11 मे 2025 सायंकाळी 4 वाजता. जागतिक बुद्धिस्ट प्रदर्शनी उद्घाटक पद्मश्री माननीय दादा इदाते. सायंकाळी 5 ते 7 बुद्ध मूर्तीची शोभायात्रा. दिनांक 12 मे 2025 सकाळी 10 वाजता बुद्धविहाराचे उद्घाटन व बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना, बुद्ध पूजापाठ. उद्घाटक माननीय श्री नामदार नितेश राणे, मंत्री मत्स्य व्यवसाय व बंदर विकास तथा सिंधुदुर्ग जिल्हा पालकमंत्री. प्रमुख अतिथी माननीय नामदार आशिष शेलार, मंत्री माहिती व तंत्रज्ञान सांस्कृतिक कार्य महाराष्ट्र राज्य. समारंभ अध्यक्ष माननीय विजय उर्फ भाई विठ्ठल गिरकर, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य. रात्र 8 वाजता महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग आयोजित संविधानाच्या अमृत महोत्सव निमित्त जागर संविधानाचा सांस्कृतिक मानवंदना. दिनांक 13 मे 2025 रात्र 9 वाजता गिर्ये विजयदुर्गमधील कलाकारांचा नृत्य आविष्कार. दिनांक 14 मे 2025 रात्र 9 वाजता मौजे गिर्ये बौद्धजन विकास मंडळ आयोजित वरदान महाराष्ट्राला महापुरुषांचे व वैभवशाली संस्कृतीचे. स्थळ गिर्ये ग्रामपंचायत सभागृह जवळ, मुक्काम पोस्ट गिर्ये, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. अध्यक्ष भरत विठ्ठल गिरकर, कार्याध्यक्ष योगेश विजय गिरकर, सरचिटणीस संजय शंकर गिरकर, ग्रामीण शाखा अध्यक्ष संतोष भिकाजी गिरकर, सरचिटणीस सचिन भालचंद्र गिरकर, स्वागताध्यक्ष गिर्ये सरपंच लता दिलीप गिरकर.